पी मध्ये बोरं खातो तू? ऊस खातो? ऊस खायचा तुला? कुठं आली तू? कुठं आली?
वावरात. वावरात म्हण बरं.
दीदी.
वावरात. नाही, शेंबूड आला मारुडीचं.
नवरी नटली, आता बाई सुपारी
नवरी नटली, भानुबाई सुपारी फुटली. नवरी नटली, भानुबाई सुपारी फुटली. नवरी नटली, भानुबाई सुपारी फुटली.
हा.
हा, नाचा, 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 नाचा.
नवरी नटली, भानुबाई सुपारी फुटली. नवरी नटली, भानुबाई सुपारी फुटली. नवरी नटली, भानुबाई सुपारी फुटली.
भानुबाई सुपारी फुटली. नवरी नटली.
कुठं चाललो आपण? कुठं चाललो दीदी? ए दीदी, कुठं चाललो? कुठं? भोर.
ते येईल वापस म्हणा.
आता ती बदनापूरला आहे.
हाय कर, हाय. हाय कर.
एक तास.
हाय.
10-15 मिनिटं.
हाय कर ना आप्या. कुठे जायचं?
सुदर्शन, सुदर्शन.
हा? तिला वेळ. तर मित्रांनो, हे बघा, आपण आलेलो आहे शेतामध्ये आज पण. हे बघा आपला हरभरा. आणि चला म्हटलं, आज सकाळी सकाळी थोडं काम होतं शेतामध्ये, ते करून घेऊ. आणि आपल्यासोबत कोण आलं हे पण दाखवतोय मी. आपल्यासोबत आलेली आई आणि सानू. ओय, ओय!
आता तर पाडूनच गेलं बाई बा दाबून.
कोणी पाडलं आप्या तुला?
आता बाई पाणी, आता बाई पाणी पाणी.
कुठं आली तू? कुठं आली?
वावरात, वावरात म्हण बरं.
दीदी.
वावरात नाही, शेंबूड आला मारुडीचं वा. आता बाई, आता बाई, शेंबूड शेंबूड.
पिपी कुठे पिल्या?
पिपी दे पाणी कुठे आता बाई.
सोड तिला खाली. चल, हे बघ, चल ना पिपी कड.
हा. चला, पिपीकडे जायचं आपल्याला.
चल चल.
अरे बापरे. हा, चल, हे हे इकडे चला, इकडे चला, हे, चला चला.
हे बघ, हे बघ, हे हे ना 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 ते चल.
हम्म.
इकून चला.
इकून चला. हा, पाणी पाणी पाणी, हे हे पाणी, हे पाणी, हे पाणी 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 पाणी.
हे बघ, हे बघ, हे. कुठं आली तू?
आता ए.
नाना कुठे? कुठे पिपी कुठे? कुठे?
चला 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 चला.
कुठे पी? चल धर बरं तू. ते काका.
चालू चालू चालू, ताता चालले ताता.
चला चला, नाना कर, नाना काय करते बघ बरं.
जरा जर बोट पाण्याकडे पाहा.
चला. पिपी कड.
ते ते उठा, उभं राहा वा.
ते ते ते
उभे राहा, पाहू द्यायला.
ना ते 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 काका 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 बाय काका काका.
त्या अण्णाला लय भेली. ते ते काका काका ते bye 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 bye.
ते नाना चला चलो. याच्यात काय टाकलं? कांदे लसूण आहे का?
हा, लसूण इकडं ते
आणि मेथीची भाजी आणि इकडं कांदे.
हे एक लसणाचं आहे आणि ते तीन कांद्याची पलीकडे शेती टाकायची.
ते एवढे पतले पतले कोण आले रे?
कांदे पतलीच टाकली मग मुद्दा.
आणि तिकडं काय रोप आहे काय?
हा, कांद्याच
अच्छा.
ते पलीकडे वाटत
मेथी, करडी, लसण कुठे?
कोथिंबीर काय किती मस्त आली आता.
हा कोथंबीर. वा, फुलं, मिरच्या, बोरं. काय खायचं शानू तुला? बोरं खातो? ऊस खायचा? ऊस.
बाई, अन्नाचं आम्हाला लय लागलो, माझ्या पोरगी हे झाली पाण्यात जात.
कुठे जायचं? कुठे जायचं? मिरच्या तोडतो?
टोपल्या तिकडेच आहे.
मिरच्या तोडायच्या?
नाही रे बा, नाही, ते नाही येत इकडं, नाही येत इकडं. नाही नाही, येत नाही.
काय भी वाटतं म्हणाले.
नाही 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 नाही, येत नाही इकडं. नाही रे. ऊस आणायचा का ऊस? नाही, गेला ते गेला गेला जा. नाही नाही, येत नाही इकडं, नाही येत ना. नाही, गेला गेला गेला, हा गेला.
बर, चल चल चल. अच्छा, मिरच्या तोडता? रडू नये, रडू नये.
नाही, रडू नाही. ऊस आण रे, ऊस आण.
ते पाय, ऊस तोडायचा. काल खाल्ला ना तू?
ऊस आण, ऊस आण, हा. ऊस आण.
चल, हे मिरच्या तोड. सोड तिला खाली.
मिरच्या तोडू आपण, हा. हा, मिरच्या तोडू आपण, हा. हा, मिरच्या तोडू, हा. बुट बुट घालायचे.
चल, गेला गेला.
गेला.
हे बाय.
गेला.
हे बाय मिरच्या.
नाही, गेला.
गेला गेला. कुठे कुठे कुठे?
गेला ना.
ते बघ, ते तिकडे तिकडे. कुठं आली तू?
पहिल्यापासून पाणी नाही त्याला.
शेतात. कुठं आली? हरू आहे का इथं? हरू आहे का ग? कुठे आहे हरू? आई काय करते? काय करते?
मिरच्या.
मिरच्या तोडती रे आई. पी कुठे? कुठे पी? <laughs> तुला जायचं पी मध्ये? बोरं खातो तू? ऊस खातो? <laughs> ऊस खायचा तुला? <laughs> चाऊ म्याव कुकू. कुठं आली तू? चंदू मामा बघायला. नंदू कुठं आहे? नंदू कुठे? ते वय हाय. गेला भूर गेला हा? भू गेला. कुठं भाऊ कुठं झाला तुला? भाऊ कुठं झाला दीदी?
त्याला पाहूनच रडायला लागली.
डोक्याला ते फुलं तोडती तू?
हा, फुलं कशी बरी.
चल खाली. <laughs> काय तोडती?
फुलं, मिरच्या नको तोडू, फुलं तोड. सानू, ए सानू.
काय म्हणते? काय म्हणा काय?
सानू, इकडे फेका मिरच्या.
कसा आहे ड्रेस तुझा?
छान छान.
छान छान आहे. नवीन ड्रेस घातला तू. कोणी आणला?
जोगवा मागते ती, जोगवा.
ए दीदी, कोणी आणला तुला ड्रेस?
अरे प्रांजली, व्हिडिओ घ्या आमचा. चालू केला.
चांगला खतरनाक आला पाहिजे बरं.
जाऊ दे चालू. सगळे येतो ना आम्ही. टीव्ही बंद कर.
यार हे.
हे बाजरीत पीठ
सोड, सोड, बाजऱ्यात पीठ असतं माझ्याकडे आता जादू. त्याचे हे बाहेर नाही आलेले पाहिजे असं. अरे बापरे, दोन्हीकडे पेटली आता.
मग आता चेकिंग टाकू.
आता काय तरी गेला.
अरे रे रे.
वात कर पुढं.
इकडे पेटवलं बाबा तुझं. आहे आहे. आई, तोंडाला
जाऊ दे आता, काय करतो मग?
म्हणलं तर.
बापरे. तिथं मात्र केले.
दुसरं इंजेक्शन आता राहू दे, चल.
लागले ते.
हा.
हिला कसं थोडे हे बसून टाक काय करणार? हा, झाला.
बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामणी चांद भरे आनंदीचा बोल. बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामणी चांद भरे आनंदीचा बोल. टाकतो.
दे वाटून लगेच.
एक
कसं झालं?
एक ते असं.
डबल कर.
गोचर लागेल तुला.
बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामणी चांद भरे आनंदीचा बोल. बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामणी चांद भरे आनंदीचा बोल. घालतो.
तू जा आता पप्पा सोबत.
माग वारी.
वारी खंडोबाची.